नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. दीडशेहून अधिक घरफोड्या करणाऱ्या चोरट्याला केले जेरबंद. पुणे शहर परिसरात दीडशेहून अधिक घरफोड्या करणाऱ्या सराईत चोरट्याला कोंढवा पोलिसांनी जेरबंद केले आहे. सलग पाच दिवस शंभरहून अधिक सीसीटीव्ही चित्रीकरण तपासून पोलिसांनी ही कारवाई केली असून आरोपीकडून तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला यांच्या राहत्या घराला कुलूप लावून मूळगावी गेले असता अज्ञात चोरट्याने घराचे लोखंडी व लाकडी दरवाजाचे कडी कोयंडे व कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि सोन्याचे दागिने, रोख रक्कम तसेच सोसायटी ऑफिसमधील सीसीटीव्ही डीव्हीआर चोरी करून नेला. या चोरीत एकूण एकवीस तोळे सोनं चोरीस गेल्याने प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ दोन पथके तयार करण्यात आली. सलग पाच दिवसात शंभरहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध घेण्यात आला. तपासादरम्यान दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अंमलदारांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर चोरी अट्टल गुन्हेगार अर्जुन सिंग रजपूत सिंग दुधाने, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार मांजरीगाव हडपसर यांनी केली असून तो मांजरी गावातील बहात्तर नंबर वस्ती परिसरात येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले आणि गुन्ह्यात अटक केली. अटकेनंतर त्याच्याकडून पुढील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यात चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, वीस ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी आणि सुमारे चाळीस हजार रुपये किमतीची होंडा स्प्लेंडर मोटरसायकल याचा समावेश आहे. एकूण मुद्देमालाची किंमत सुमारे तीन लाख चाळीस हजार रुपये इतकी आहे. अटक करण्यात आलेल्या अर्जुन सिंग दुधाने हा पुणे शहर व परिसरात दीडशेहून अधिक घरफोड्या व चोऱ्या गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेला सराईत गुन्हेगार आहे. त्याच्या विरुद्ध विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. वरील नमूद कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग श्री धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाने, गोरखनाथ चिकणे, लक्ष्मण होळकर, सुजित मदन, सूरज शुक्ला, संतोष बनसोडे, विकास मरगळे, राहुल थोरात, अभिजित जाधव, सैफ पठाण यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.